नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. दुपार म्हणजे बारा वाजून गेले म्हणून शुभ दुपार म्हणते. माझं सगळं काम वगैरे आवरून वस्तीवरती चालले. आपण जे काल परवा ज दिदीला कडवण केलं होतं केळवण, तर आज घाणा बांगड्या आहे, त्याच्यासाठी सगळं काम वगैरे आवरून आता निघाली आहे. तिचा बऱ्याच वेळ झाला फोन येतो आहे, पण लोंढे मावशींचा आणि त्यांचा आवरते म्हणून थांबले आहे. एकटीला पण जावं वाटत नाही. मग फुलं वगैरे तिने सांगितलेली, त्या मावशींच्या बिजलीची भरपूर फुलं आहेत, ते जातं वगैरे सजवायचे ते, त्याच्यासाठी तिचा लय वेळ झाला फोन येते. तर आवरलं सगळं घाई घाई आपलं, पोरी वगैरे शाळेत गेल्या, तुम्ही सकाळच्या व्हिडिओत बघितलं असेल. सगळं काम वगैरे झाले, मोटर बंद केली, झाडांवरनी पाणी सोडलेलं. आणि आता मावशी येतातच पाच दहा मिनिटात, जातो आता तिथ.
बाबा म्हणा आता मोठे लय लाज आहे जायला.
म्हणा की गाणी.
कोथंबिरीची बांधायटी, मिरीची बांधायटी, कोथंबिरीची बांधायटी.
आता म्हणलेलं
विनंती गमाईना माझी नवरी सुंदर शेलायटी, सुंदर शेलायटी, नवरी सुंदर शेलायटी. सम्राट सोयीरा नाही इकडच्या परांतीला, इकडच्या परांतीला नाही इकडच्या परांतीला. नेनंच्या गमाईनाच्या गोडाना बारातीला,
दोन नांग्या घे की खाली
कशाला घेऊ?
काढून म्हणून नका बाई.
नाही नाही नको.
ते न- ते पडेल्या बाजूच्या दोन खाली आहे त्या दोन.
नाही नाही बरं आहे असंच.
चांगलं झाड दिसतंय त्याचं पानं किती.
अरे त्याला पलीकडचं तिथं
कशाला? नाही चिकटलं असू दे झाडाचं वेगळं. तिथं पीस ठेव की का नको?
पीस ठेवायचं होतं पण म्हणलं पांढरा कलर जरा दिसतो ना.
कशाचं आहे? फुलाचंच ना? हा.
आता इथं मांडायला
आता इकडं ब- पिवळी फुलं आहेत का बरं दुसरे अजून?
हाय तर हाय तर वरती लय भारी आणले.
किती बांगड्या?
आवळा आहे होय.
आता जेवढं पीस आहे तेवढं.
पाच सात पीस आहे.
टिप करते का?
नमस्कार. तर अशा प्रकारे आम्ही बऱ्याच जणींनी छानपैकी असं घाणा बांगड्याचं डेकोरेशन केलं. मनीषा इकडं, मोनिका, मोनिका इकडं बघ,
हे ती झाड.
तिचं जागापासून काम चाललंय. इकडं मावशी होत्या, ह्या आजी होत्या फुलं तोडून द्यायला. सगळ्यांनी मदत केली आणि सगळ्यांनी आम्ही असं छान असं डेकोरेशन केलं. ह्या मावशी होत्या, असं केलंय छानपैकी आपलं घरच्या घरी.
हां, आणि आमची इकडं नवरी बाय बसली.
अयो किती छान दिसतोय.
हां हां, आता रांगोळी काढायची आणि इथं संपदाचा घाणा बांगड्या असं लिहायचं वगैरे आहे,
वर वर.
आपल्याला ही कलर दे ना अजून.
चाललंय असं.
घर घरातल्या रांगोळीत बघ काय.
चला तर आता मस्तपैकी नवरीचं पण हे झालं सगळं.
हो हो छान झालं.
हम्म, छान झालं सगळे आहेत इकडं. ह्या आजींला लय नाद आहे, एवढा नाद आहे ना.
मला लय नाद आहे, हसल्याला दात निघालं पाहिजे तर माझं.
तर असू द्यात, झाला मस्त झाला गाणा बांगड्याचा कार्यक्रम छान. तिकडं बांगड्याचं काम चालू आहे आणि व्हिडिओ वगैरे पण आमचे सगळे काढून झाले.
लय चांगलं झालं.
कसं झालं डेकोरेशन काय ते सांगा. आणि ह्यांनी छान असे व्हिडिओ बनवले ते इथं इंस्टाग्रामला ह्याला, तर नक्की बघा.
हा.
हां, बघ.
हम्म. चला तर आता लग्न आहे शुक्रवारी पाच तारखेला लग्न आहे. आणि लग्न कुठे आहे?
पंधारे.
पंधारे. आणि कार्यालयाचं नाव सांग मोठ्याने.
पंधाऱ्याला.
स्वप्नपूर्ती मंगल कार्यालय.
पंधारे. हां, पंधाऱ्यामध्ये लग्न आहे. तर आम्ही सगळे येणार आहे.
चला बाय.
बरेच जण त्या दिवशी हिला केळवण केली ती त्यावेळेस विचारत होती पंधाऱ्यात कुठे येणार आहे, पण मलाच माहीत नव्हतं. तर असू द्या, बाय.